दामोदर नगर परिसरात रात्री साधारणपणे मद्यधुंद चालकाने अक्षरशः थैमान घातल्याने बाजारपेठ हादरली. सापुतारा महामार्गाच्या कडेला उभी असलेली एम एच एक्केचाळीस ई पस्तीस चौदा ही काळी पिवळी जीप एका मद्यपीने चावी मिळता सुरू केली. सुसाट वेगात दामोदर नगरमधील शॉपिंग सेंटरच्या समोरील जागेत घुसले. हा वेग एवढा प्रचंड होता की दुकानातील एका स्टॉलचे छत आणि काही भाग अक्षरशः हवेत उडाले आणि त्यानंतर सिनेस्टाईल वळण घेत जीप थेट समोरील गटारातील मोठ्या खड्ड्यात घुसली. गाडीचे मोठे नुकसान झाले आणि पुढची काच फुटली. सुदैवाने ज्या ठिकाणी वर्दळ कमी असल्याने मोठा जीवितहानीचा अनर्थ थोडक्यात टळला. आणि या भागात नेहमीच मद्यपींचा राडा, शिवीगाळ, उघड्यावर दारू पिण्याचे प्रकार सुरू असतात. मात्र या क्षणी कोणी नसल्याने मोठे नुकसान टळलेलं आहे. जीपचा मालक सनी निकम काही वस्तू घेण्यासाठी गाडी रस्त्याच्या कडेला लावून गेला होता आणि तेवढ्यात एका मद्यधुंद व्यक्तीने गाडी पळवण्याचा प्रयत्न केला आणि सुसाट वेगात अपघात घडवला. धिंगाणा घालणाऱ्या त्या मद्यपीच्या डोक्याला दुखापत झाली असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झालेले आहेत. वणी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांनी त्यांच्या पथकासह परिसरात धडक मोहीम राबवली आहे. उघड्यावर दारू पिणारे, शिवीगाळ करणारे, रस्त्यावर धिंगाणा करणाऱ्यांना पोलिसांनी चोप देत चांगला धडा शिकवला आहे. नागरिकांच्या वाढत्या तक्रारींची पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतल्याने दामोदर नगरमधील रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. एन सी एन न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.